नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. 12 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार येतो. या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची अत्यंत प्रभावी सेवा आहे ही करायची आहे. लवंग ठेवण्यासाठी सुरुवातीलाच 2 वाट्या किंवा 2 डिश घ्या. 11 अखंड लवंगा एका वाटीमध्ये किंवा डिशमध्ये ठेवा. त्यातलं एक लवंग उजव्या हातामध्ये घ्या, महालक्ष्मी अष्टकम म्हणा आणि दुसऱ्या वाटीमध्ये ते लवंग ठेवा. पुन्हा दुसरं लवंग घ्यायचं, महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. महालक्ष्मी अष्टकम म्हटल्यानंतर ते लवंग दुसऱ्या वाटीमध्ये ठेवा. तिसरं लवंग घ्यायचं, महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. असं आपल्याला 11 लवंगांवर 11 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. 11 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हटल्यानंतर ह्या 11 लवंगा तुम्ही देवघरामध्ये पूर्ण मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत ठेवू शकता. देवघरामध्ये ठेवायच्या नसतील तर एक लाल वस्त्र घ्या, त्यामध्ये ह्या 11 लवंगा ठेवा, त्याची पोटली तयार करा. ही पोटली तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता. एक